नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण तिच्या लेकीला पहिल्यांदा डोहाळे लागलेत. तिच्या गर्भारपणाचं कौतुक तिच्या सासरची मंडळी, माहेरची मंडळी कशा पद्धतीनं करतात हे आपल्या ओवीतून सांगते. पहिल्यांदा गर्भार मैनाच्या तोंडावर लाली, लेकीच्या तोंडावर लाली, कुण्या महिन्याला न्हाली. पहिल्यांदा गर्भार कंथ पुशितो जिव्हाळ्यान, कंथ पुशितो जिव्हाळ्यान, तोंड कामेल डव्हाळ्यान. पहिल्यांदा गर्भार कस कळाल भरताराला, रंगीत पाळण्याची ताकीत दिली सुताराला. भर तू का सारा बांगडी रे हिरवीगार, भर बांगडी हिरवीगार, मैना पहिल्यांदा गर्भार. लेण्या लुगड्या परिस तानियाची महिमा मोठी, माझ्या बाळाईची भरा पाळण्याखाली ओटी. गर्भिणीला डोहाळ हिरव गयेल दोड, हौशा बंधुजीची गाडी बंदराच्या पुढं. पहिल्यांदा गर्भीन आस लागली माहेराची, माय माऊलीन ओटी भरली सांजुऱ्याची. हळद कुंकवान अंगण ग झालं लाल, लाडक्या मैनाईचं ओटी भरण झालं काल. पहिल्यांदा गर्भार नाही म्हणते लोकाला, नाही म्हणते लोकाला, पोट निरीच्या झोकाला. पहिल्यांदा गर्भार शेजीशी ग करी चोरी, पाचव्या महिन्याला हिन उचलली निरी. पहिल्यांदा गर्भार डोहाड लागल अवघड, बयाबाई म्हणे चल तू ग गावाकड. पहिल्यांदा गर्भार लिंब नारळी तुझ पोट, लाडाची ग मैना नेस डाळिंबी तू चीट. पहिल्यांदा गर्भार डोहाळ लागल जिनसाच. डोहाळ लागल जिनसाच आंबा डोंगरी फणसाच. पहिल्यांदा गर्भार राय बोरांचे काकडे. राय बोरांचे काकडे आंबे हिरवे गावाकडे. पहिल्यांदा गर्भार कंथ खांबा आडून पुसे. लाडक्या मैनाईला सुपारी फोडून देतसे. पहिल्यांदा गर्भार कंथ पुसे ग आडून. माझ्या मैनाईला देतो सुपारी फोडून. पहिल्यांदा गर्भार डोहाळ लागल चिंचच. डोहाळ लागल चिंचच चिन्ह दिसत लेकीच. पहिल्यांदा गर्भार डोहाळ लागल ताकाच. डोहाळ लागल ताकाच चिन्ह दिसत लेकाच. पहिल्यांदा गर्भार डोहाळ लागल बोराच. लाडकी मैना माझी पाय धरी ते दिराच. पहिल्यांदा गर्भार अन्नाची ग येते किकू. लाडकी मैना बाई हिरव डाळिंब घाला पिकू. पहिल्यांदा गर्भार खाऊ वाटत काई बाई. हिरवा ग आंबा बाजारी ग आला नाही. गर्भिण गणारी तुझा गर्भ लाडाचा. तुझा गर्भ लाडाचा न आंबा लागतो पाळाचा. गर्भिणी गणारी डोहाळ लागल कारल्याच. हौशा कंथ तुझा मळ धुंडितो मैतराच. बाळ माझी गर्भिणी माझ्या जीवाला उल्हास. माझ्या जीवाला उल्हास आणा कोकणी फणस. आंबट आंबील ताकान केली गार. गर्भिणी बाई चल उठ न्याहारी तू कर.
आंब्याचा आंबरस केळ्याच्या मी करू वड्या, केळ्याच्या मी करू वड्यान जाते मी गर्भिणीच्या वाड्या. गर्भिणीला बाई खाऊ वाटे डाळ कांदा, खाऊ वाटे डाळ कांदा न कड्या पाडून लाडू बांधा. गर्भिण नारीला सहावा महिना सरावण, सहावा महिना सरावण डाव्या कुशीला नारायण. गर्भिण नारीला खाऊ वाटत कार बोर, खाऊ वाटत कार बोरन मी ग घेते सव्वा शेर. गर्भिण नारीला गर्भाची ग येते घेरी, चाफा चंदन माझ्या दारीन सावलीला बसनारी. गर्भिण नारीला गर्भाचा ग तो उल्हास, हौशा कंथ तिचा नानी लावी तो गलास. गर्भिण नारीला खाऊ वाटत उंबर, खाऊ वाटत उंबरन सखा धुंडी तो डोंगर. हिरवी ग चोडी दंडामधी उसवली, कोण्या कारणे ग गर्भिण ही दृष्टावली. गर्भिण गणारी तुझा गर्भ डौलदार, उदराला येऊ दे कृष्ण देवाचा अवतार. हिरव्या चोडीन दंड करी रसा रसा, माझ्या बाळाईचा आळ पुरविन हवा तसा. गर्भिण नारीच्या अंजीर ग ओट्यामंदी, अंजीर ग ओट्यामंदी न कंथ विचारी गोट्यामंदी. आंब्याची आंबराई चिंचबाईला ते गार, नंद कामिनीला माझ्यान डोळ्या लागल्या जबर. गर्भिण नारी भरल्या ग दोन कुशी, भरल्या ग दोन कुशी चोडी दंडात आंबरशी.
माड्याच्या मळ्यामंदी मेथीबाई डहुळती, मेथीबाई डहुळती न गर्भिन बाई पाण्या जाती. ताणी माझी लेकबाई गर्भीन ग पाण्या जाती. माडीन साद देई चन्नुल्या ग घेवड्याची, चन्नुल्या ग घेवड्याची न राणी गर्भीन केवड्याची. जीवाला आनंदन साखर आली माझ्या गावा, लेकीला ग झाला पुत्रन रामचंदर नाव ठेवा. आनंद माझ्या जीवान साखर ग मला आली, पुत्र नव बाईन लेकीला ग कन्या झाली.